कर्जत येथील टिळक चौकात सुधाकर घारे यांची जाहीर सभा. जनमत एकमतचे संपादक श्री कृष्णा सगणे.
राजश्री शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हुतात्मा भाई कोतवाल, हुतात्मा हिराजी पाटील यांना विनम्र अभिवादन करतो. आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा स्मृती दिन आहे, त्यांना सुद्धा मी विनम्र अभिवादन करतो. आजच्या परिवर्तन विकास आघाडीच्या कर्जतच्या टिळक चौकामध्ये होत असलेल्या प्रचार सभेच्या या कॉर्नर बैठकीसाठी उपस्थित असलेले आमचे सर्वांचे नेते अशोक शेठ भोपतराव, भरतभाई भगत, व्यासपीठावर उपस्थित असलेले शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते विलासभाई थोरवे, भारतीय नवनिर्माण महाराष्ट्रीय नवनिर्माण सेनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष माझे मित्र जितेंद्रजी पाटील, ज्येष्ठ नेते भगवान शेठ भोईर, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष उत्तमजी जाधव, आमचे नेते एकनाथजी धुळे साहेब, संतोषजी बैलमारे, सुशीलजी जाधव, दीपकजी श्रीखंडे, अशोकजी सावंत, अजयजी सावंत, आमचे विवेकभाई चौधरी, आम आदमी पार्टीचे अध्यक्ष डॉक्टर पठाण, शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि रायगड जिल्हा परिषदचे माजी समाज कल्याण सभापती आदरणीय डामसे साहेब, अंकितजी साखरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व शेतकरी कामगार पक्षाचे, परिवर्तन विकास आघाडीचे, मनसेचे, सर्वच आपल्या परिवर्तन विकास आघाडीला ज्यांनी ज्यांनी साथ दिलेले सर्व प्रमुख पदाधिकारी, समोर उपस्थित असलेले माझे जीवाभावाचे, माझ्यावर प्रेम करणारे परिवर्तन विकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते, सर्व माझ्या माता भगिनी, महिला भगिनी, सर्व युवक कार्यकर्ते, सर्व युवती, सर्वांना आम्ही आजच्या या बैठकीला उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आजची ही परिवर्तन विकास आघाडीची टिळक चौकामध्ये होत असलेली ही बैठक आहे, ही कॉर्नर सभा आहे. त्या कॉर्नर सभेला अनेक नेत्यांनी संबोधित केलं.
आपल्याला 20 तारखेची जी विधानसभेची निवडणूक आहे त्या निवडणुकीला खरा सुधाकर घारे रिक्षा चिन्ह घेऊन ही निवडणूक लढवत आहे. आपला सर्वांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे, आपलं सर्वांचं सहकार्य माझ्यासोबत आहे. परंतु आपल्याला कर्जत शहरामध्ये एक छोटीशी कॉर्नर सभा झाली पाहिजे असं सर्व पदाधिकाऱ्यांचं म्हणणं होतं. परंतु मी डामसुल साहेब, ही कॉर्नर सभा आपल्याला म्हणता येणार नाही, तर ही जाहीर सभा आहे असं मी या ठिकाणी सांगेल. आपण प्रचार करत असताना मी कालही कशेलच्या सभेत सांगितलं, आम्ही खलापूरमध्ये काल प्रचार करत होतो, परवा प्रचार करत होतो, आणखी सगळे माझ्या सोबत होते. एक आजीबाई आल्या, त्या आजींनी सांगितलं, सुधा भाऊ तुम्ही रिक्षा रिक्षाने घेतले. मी म्हटलं हो, रिक्षा रिक्षाने घेतले. रिक्षा रिक्षाने सर्वसामान्यांची गरज आहे, ते नुसतं साधन नाही तर सर्वसामान्यांची गरज आहे. ती म्हणती बरी झाली तुम्ही रिक्षा रिक्षाने घेतली, विमान घेतलं नाही. मी त्यांना सांगितलं, मी निवडून आल्यानंतर मला गुवाहाटीला पळून जायचं नाही, तर मला माझ्या या सर्वसामान्य जनतेमध्ये हातात हात घेऊन त्यांचं काम करायचं आहे, या मतदारसंघाचा विकास करायचा आहे. त्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी माझ्या कर्जत खालापूरच्या जनतेला सोबत घ्यायचं आहे. माझ्या जनता सांगेल ते जनतेचे प्रश्न सोडवायचे आहेत. या मतदारसंघाचा विकास करायचा आहे, मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करायचा आहे. मगाशी आमच्या एक हर्षला ऐनकरांनी जी युवती आहे ती युवती स्वतःहून व्यासपीठावर आली, तिने तिचं काही म्हणणं मांडलं का अनेक आमदार झाले, अनेक आमच्यासारखी तरुण आहेत, परंतु कुठल्याही तरुणाला कुठल्या आमदारांनी रोजगार दिला नाही. ती सुद्धा मला वाटतं कुठली तरी PhD करते, तिने MPSCचा सुद्धा अभ्यास केलाय. तिच्यासारख्या हुशार युवतीला जर आपल्या मतदारसंघात रोजगार मिळणार नसेल तर मी आमदारांना महेंद्र थोरवेंना माजी आमदार महेंद्र थोरवेंना विचारणार आहे, आपल्या मतदारसंघामध्ये आपण किती लोकांना, विद्यार्थ्यांना, किती युवकांना रोजगार दिलात?
आपण सांगताय मी 2960 कोटी रुपयाचा निधी मतदारसंघामध्ये आणलात, तर तो निधी गेला कुठे? भरत भाईंनी 40 वर्षाची आठवण करून दिली. हा पोल भरत भाई तुमच्या पाठीमागे उभा आहे, तो अनेक वर्षापासून पडतोय, परंतु भाई तो तुमच्यासारख्या माझ्या अंगावर पडणार नाही. पुढचं तुम्ही समजून जा, 20 तारखेला पोल कोणाच्या अंगावर पडणार आहे हे तुम्हाला मला आपण सांगण्याची गरज नाही. आपल्याला जनता सुज्ञ आहे, सुज्ञ जनता 20 तारखेला आपल्या मतदानाच्या रूपाने या मतदारसंघामध्ये परिवर्तन घडवणार आहे, हे आपण सर्वजण बघणार आहोत. पत्रकार बंधू आपल्याला कायम सांगत असतात, या मतदारसंघामध्ये एक अपक्ष उमेदवाराची प्रचाराची आघाडी दीपकजी हसले त्यांनी मला प्रश्न विचारला होता, अपक्ष उमेदवार या मतदारसंघामध्ये निवडून येईल का? आता पत्रकार बंधू तुम्ही माझ्या कानात सांगायला पाहिजे निवडून येईल की नाही ते. 20 तारखेला ही निवडणूक आहे, तुमचं सुद्धा मतदान असेलच, तुम्हाला सुद्धा खरं काय खोटं काय, कोणाची बाजू मांडली पाहिजे हे तुम्ही करत असतात. तुम्ही सुद्धा सुज्ञ आहात, मला माहिती आहे. पत्रकार बंधू सुद्धा मलाच मतदान करतील मांडे साहेब, कारण पुढच्या काळामध्ये तुमचा सन्मान करायचा असेल, तुमच्या हक्काचं तुम्हाला एक चांगलं कार्यालय बनवायचं असेल तर तो फक्त सुधाकर घारेच करू शकतो. आजपर्यंत 5 वर्ष झाले, तुम्ही किती वेळा तुमच्या कार्यालयाची मागणी केली, किती वेळा तुमचं तुम्ही आजची तुम्ही संकुलाची मागणी केली, तुम्हाला कुठल्या प्रकारचा सन्मान देण्याचं काम त्या आमदार साहेबांनी केलं नाही. मगाशी मला एक माझा मुस्लिम बांधव आला होता, माझ्या कानात सांगून गेला, भाऊ आम्ही आमदारांच्याकडे 5 वर्षे आम्ही निवेदन देतोय, आम्हाला एक मुस्लिम बांधवासाठी आम्हाला एक संकुल द्या, आम्हाला इथे एक कार्यालय द्या. फक्त आमदार त्यांच्या खांद्यावर हात टाकतात, मतदानाप्रती त्यांचा वापर करून घेण्याचं काम करतात, परंतु माझ्या मुस्लिम बांधवांना सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारचं कार्यालय किंवा कुठलं संकुल दिलेलं नाही. कर्जत तालुक्यामध्ये, कर्जत तालुका आदिवासी तालुका आहे, कर्जत तालुक्यामध्ये आदिवासी तालुका म्हणून ओळखलं जातं. माझ्या आदिवासी बांधवांना सुद्धा 5 वर्ष फक्त त्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं, त्यांना सुद्धा कुठल्याही प्रकारचं आदिवासी संकुल देण्याचं त्यांनी काम केलेलं नाही. त्यांना प्रत्येक वेळी सांगत असतात, त्यांच्या आदिवासी दिन आला की त्यांना सांगतात, या वर्षी तुम्हाला नक्की तुमचं आम्ही कसे पात्रज परिसरामध्ये आदिवासी संकुल उभारू, परंतु हो हो म्हणता 5 वर्षे गेली.